मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग ब्याण्णव. सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई. Okay sir, no problem. दोघांकडे आश्चर्याने अन तितकेच कौतुकाने पाहणारा कॅशियर. पेमेंट फॉर्मॅलिटी पूर्ण होत असताना दोन्ही रिंग्स मॅनेजरला दाखवत सूचना देणारा तो. ती दुरूनच संभाषणाचा अंदाज घेत होती. Yes sir, we can do it. आश्वासन देत मॅनेजरने दोनही रिंग्स ठेवून घेतल्या. सॅटरडे इव्हिनिंगपर्यंत रेडी होतील हे सांगतच. काय झालं? काही डिफेक्ट आहे का रिंग्समध्ये? आपण दुसरी बघूया. तिचं गोंधळूनच त्याला विचारणं. सरप्राईज. भुवया उडवत जिया आर्याचे हात धरूनच निवांत सोफ्यावर जाऊन बसला. ती डोळे बारीक करत विचारात हरवलीच. मेहराजी, आता काय प्लॅन आहे? विलक्षण राजीवजींच्या नवनवीन कल्पना. रिंग खरेदी संपन्न होताच जवळचेच आलिशान रेस्टॉरंट बुक केलेले राजीव साहेबांनी डिनरसाठी. दुबई डील फायनल झाल्याचे सेलिब्रेशन. आई बाबांनी कौतुकाने पाठ थोपटलीच. I have the best partner. दूरवर मम्मीजी अन जियाजवळ बसलेल्या तिच्याकडे अभिमानाने पाहतच त्याचे बोलणे. तिला ऐकू गेले नाही, पण डोळ्यातून भावना मात्र पोहोचलेल्या. ओहो, लाईफ पार्टनर्स, जीवनसाथी, दिया और बाती. जवळ उभी असलेली श्वेता डोळा मिचकावतच पळाली. पावसाच्या कृपेने रेस्टॉरंट तसे रिकामेच. अन तिथूनच तुमच्या दादाला कॉल करूया असा राजीवचा आग्रह. सर्वजण सोबत आहोत तर बोलणे होईल हा उद्देश. अटलांटामध्ये गुरुवार सकाळ, वर्किंग डे. दादा घरी असेल की नसेल ही शंका. मेसेज करून पाहिला अन काय योगायोग, आज दादा वर्क फ्रॉम होम करत होता. वहिनी आणि अर्जुनही घरीच. मग काय, रेस्टॉरंटच्या निवांत कोपऱ्यातील टेबल, लॅपटॉपवर स्काईप कॉल, तिच्याजवळ बसलेला तो, त्याच्या कुशीत आर्या अन हिच्याजवळ जिया. राजीवने रीतसर हात जोडत दादा वहिनींना केलेला नमस्ते, बारीकसे हसतच. स्क्रीनमधून कुतूहलाने त्यांच्याकडे पाहणारे सहा डोळे. दादा, वहिनी, हे. अडखळलीच. काय नाव घेऊ? राजीव? नाहीच. मिस्टर मेहरा? असं कसं? मेहराजी? नाही ना. क्षणभर तिच्याकडे नजरेच्या कोपऱ्यातून पाहत त्यानेच बोलायला सुरुवात केली.
Me Rajiv Mehra. Meet my wife and your sister Missus Mehra and our daughters Arya and Jiya. ती थक्क होऊन एकदा स्क्रीनकडे अन एकदा त्याच्याकडे पाहत होती. दादा वहिनींचे आश्चर्याने मोठे झालेले डोळे तिने पाहिले अन आता दादाच्या गंभीर प्रतिक्रियेची अपेक्षा करतच तिने बारीकसा आवंढा घशाखाली पाठवला. कानावर पडले दादा वहिनींचे हसण्याचे आवाज. सोबत जिया आर्याही खिदळत होत्या. राजीवचे मंदस्मितही सामील अन तिचे हुश्श. क्षणात गंभीर ओळख परेड खेळीमेळीच्या वातावरणात परावर्तित. मेहराजी का कमाल. आर्याने अर्जुनला करून दिली जियाची ओळख. कौतुकाने दाखवले माझे डॅड. डॅडच्या खांद्यावर तिने प्रेमाने ठेवलेला हात. आवाजातला आनंद बरंच काही दर्शवत होता. राजीव मेहरा नाम ही काफी है. वेगळे असे काही सांगायची मेघाला आवश्यकताच नव्हती. गुगलला नुसते नाव टाकावे, त्याच्या कर्तृत्वाचे अन सुप्रीमच्या प्रगतीचे पोवाडे गाणारी हजारो आर्टिकल्स डोळ्यासमोर झळकावी. त्यामुळे दादासाठी खास आणि मुद्दाम प्रश्न विचारावे असे काहीच नव्हते. औपचारिकता सोडून मनमोकळ्या गप्पा. आपल्याला आर्यासारखीच एक नवी सिस्टर मिळणार आहे हे पाहून अर्जुनच्या डोळ्यात आश्चर्य. आत्या शेजारी बसलेले राजीव आतोबा की मामा, त्यांच्याशी झालेल्या गप्पा. स्कूल प्रोजेक्ट्सबद्दल केलेलं डिस्कशन. अर्जुनने आतोबा आवडल्याची पावती आत्याला थम्सअप करत दिलीच. मम्मीजी पापाजींसोबतही दादा वहिनीचे बोलणे झालेच. कॉल संपला आणि डिनरला सुरुवात. मेघाच्या मोबाईलवर पहिला मेसेज वहिनीचा. मेघा, राजीवजी आम्हाला आवडले. फॅमिलीही मस्त आहे आणि तुमची जोडी तर काय, लाखो में एक. Happy for you. नंतर कॉलवर बोलू. मेसेज वाचून गोड हसू ओठांवर. दादा तसा मितभाषी आणि गंभीर स्वभाव. लगेच मेसेज यायचा नाही हे माहीत होते, पण त्याच्या डोळ्यातून अन बोलण्यातून राजीव आवडल्याची झलक तिला दिसली. तेवढे तिच्यासाठी पुरेसे होते. Hope I cleared the interview. भव्य डिनर टेबलवर समोर बसलेल्या त्याचाही मेसेज आलाच. नजर वर करून पाहिले तर खोडकर डोळे. Yes, with flying colours, rank holder Mehraji. हसू ओठात अडवत उत्तर पाठवून दिलेच. आणि मग भाई भाभीच्या नजरेच्या खेळात प्रेमळ व्यत्यय. श्वेता की बोली, भाभी let's order दाल पंचमेल, भाई की फेवरेट है, हो ना भाभी? मिश्किल हसत दुरूनच थट्टा करणारी श्वेता.
रिअली भाभी, दाल पंचमेल, ये क्या स्टोरी है? अभिही चिडवण्यात सामील. दाल पंचमेल स्टोरी? एका पाठोपाठ एक मम्मीजी आणि आईच्या भुवया उंचावलेल्याच. इथे भीतीने मेघाच्या काळजाचे पाणी पाणी. भाई, मी सांगू का स्टोरी? श्वेताचे अति लाडातच विचारणे. बोलो क्या हुआ? मम्मीजींनी दिलेलं प्रोत्साहन. नाही, काही नाही मम्मीजी, ते असंच. हिनेही सावरून घेत श्वेताला डोळ्यांनीच गप्प बस असा दम दिलाच. नशीब आर्या आणि जिया भिंतीला उभ्या असलेल्या फिश टँकमधील रंगीबेरंगी माशांशी काचेवर टकटक करत गप्पा मारत होत्या. नाहीतर स्टोरी म्हटल्यावर त्यांचाही उत्साह अवर्णनीयच. श्वेता, अभि, मी तुमच्या दोघांशी आरामात बोलतो. भाईचा एक रागीट कटाक्ष पुरेसा होता दोघांना मेनू कार्डच्या आड तोंड लपवायला. डायनिंगच्या वरच्या नॅपकिनला घड्या घालत अन सोडवत मम्मीजी अन आईपासून नजर चोरणारी ती. तो समोर बसून प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार अटेंडंटला ऑर्डर देत होता. हाक देत आर्या जियालाही जवळ बोलावलेच. काय हवं नको ते विचारले. अँड दाल पंचमेल. ऑर्डरमधील शेवटचा पदार्थ त्याने सावकाश उच्चारले. तिने समोर चमकून पाहिलेच. त्याच्या खट्याळ डोळ्यांचा प्रश्न अन तिच्या लाजऱ्या नजरेचं उत्तर. या दोघांची नेत्रपल्लवी. स्टार सहाराची आठवण जागवत आपल्याच विश्वात मग्न. पुन्हा त्या निसटलेल्या चमच्याची किणकिण. पुन्हा त्याच निरागस डोळ्यांची उघडमीट. पुन्हा तीच गोड विनंती. Dal Panchmel is tasty, you must taste it. Menu कार्डमधून हळूच डोकावत श्वेता आणि अभि हसत होते. डॅडची परवानगी घेत मेघाला जबरदस्ती शुक्रवारी लंच ब्रेकनंतर ऑफिसबाहेर काढणारी श्वेता. भाईच्या रागाच्या अन नापसंतीच्या आठ्यांना मुद्दाम वेडावून दाखवत न जुमानत लाडक्या भाभीला घेऊन बाहेर पडलीच. ते थेट सलॉन गाठले. मेघा नको नको म्हणत असतानाही मी अपॉइंटमेंट बुक केली आहे, पेमेंट झाले आहे, रिफंड मिळणार नाही, नो चॉईस असं करत जवळजवळ ब्लॅकमेल. आणि आत्ता या क्षणी चेहऱ्यावर फेशियलचा पॅक थापून डोळ्यांवर कापसाच्या घड्या. शुक्रवारसारख्या वर्किंग डेच्या भर दुपारी सलोनमध्ये बसलेली मेघा अस्वस्थच पण नाईलाज. श्वेतासारखी वेडी मैत्रीण अन लाडाची धाकटी नणंद, ऐकावे तर लागणारच. जबरदस्तीने बंद करून ठेवलेल्या डोळ्यात मात्र तोच चेहरा तरळत होता. ऑफिसमधून निघताना रागात बघणारे मेहराजी. राजीव, सलॉनचे नाव ऐकून किती चिडचिड. श्वेताला ओरडा माझ्यासाठी.
She doesn't need any face treatment. She is beau. बोलता बोलता अडखळलात मेहराजी. प्रकाश सर होते तिथे. She is beautiful. My wife Megha is beautiful असेच म्हणायचे होते ना? ऐकले आम्ही, तुम्ही न बोलताही. पण श्वेता कसली ऐकते? तुम्हाला डिवचलेच तिने. भाई, हेअर कलर करून ये एंगेजमेंट आधी, नाहीतर भाभी काही रिंग घालणार नाही तुला. माझ्यासमोरच चिडवलं आणि तुम्ही रागातच निघून गेलात. अहो मेहराजी, तुमचा सॉल्ट पेपर लुक पण प्रिय आहे आम्हाला. श्वेताला समजतच नाही. एंगेजमेंटच्या एक दिवस आधीपर्यंत ही आणि अभि भेटत होते. मेहंदीला पण अभि मला घेऊन गेलेला. हां, I mean I wanted to see Megha and फिर उनके साथ थोड़ा ज़्यादा समय बिताना, but now it's not possible. आज मी आणि मेघाने रात्री आठला एकत्रच घरी जायचं ठरवलेलं. काल अभि अँड श्वेताने आमचा ड्राईव्हचा प्लॅन चौपट केला अँड आज अगेन श्वेता मेघाला घेऊन गेली. मला म्हणते मेघा हूर आणि तू लंगूर, सलॉनला जा जरा. Idiot Shweta, she doesn't know मेघाच्या नजरेत मी हँडसमच आहे. I can't meet Megha tomorrow. त्यांच्याकडे गेस्ट्स, आमच्याकडे पण गेस्ट्स. मी मेघाला कसा भेटणार? काही कारण पण नाही झिरकॉनवर जायला. सो आता डायरेक्ट एंगेजमेंटला आम्ही भेटणार. Sunday morning eleven fifty कुछ मुहूर्त है. Almost after forty hours. Megha, सॅटर्डेचा मुहूर्त नाही आहे का? रागातच लॅपटॉपच्या कीजवर जरा जोरातच प्रेस होत होत्या. राधाताई गावाहून परत आलेल्या. साखरपुड्याच्या कामांना वेग अन उत्साह. आकाशही मदतीला. एकीकडे मम्मीजी, श्वेता, प्रिया, निशा मॅम यांच्यासोबत सतत रविवारच्या तयारीविषयी फोन सुरू होते, तर इथे आईची धावपळ. सर्व काही लिस्टप्रमाणे बॅगमध्ये भरा, आयत्या वेळी कुठल्याही गोष्टीसाठी धावाधाव नको, एकतर पावसाळ्याचे दिवस आहेत, ही सततची सूचना. जियाचेही फोन मम्माला. मी घागरावर नेकलेस कोणता घालू, बांगड्या किती घालू, मला पण थोडासा मेकअप करायचा आहे, तू डॅडला समजाव ना. हेही सांगून झालेच. काका, मामा, मावशी, आत्या सर्वांकडे कालच पोहोचलेली फोन कॉल रूपी आमंत्रणे आणि आज सकाळपासूनच बंधू भगिनी ग्रुपवर कल्ला सुरू होता. मेघाताईचं लग्न चर्चेचा विषय अन Rajiv Mehra supreme group C F O, भावी जिजाजी कम भाऊजी हे कळताच प्रचंड अभिमान अन आनंदही होता. त्यासोबतच चिडवाचिडवीलाही ऊत आला होता.
मुळात बंधू भगिनी ग्रुप फक्त भावंडांपर्यंत सीमित नव्हता. बंधूंच्या अर्धांगिनी आणि भगिनींचे अहोही ग्रुपमध्ये सामील होते. शास्त्र होतं ते. त्यामुळे थट्टेखोरीची सुरुवात मधुरा वहिनीपासूनच झालेली. टेक्नोसिसच्या कॉन्फरन्सच्या न्यूजची आठवण करून देत रीतसर लिंक पाठवून. हे आपले भावी भाऊजी, मेघाताई दोन महिने आम्हाला काहीही कळू दिले नाही म्हणून तर सर्वांचीच बोलणी खाल्ली. ग्रुपमधील लेटेस्ट एंट्री होती श्रेया, सागरची बायको. आणि आता मेघाच्या पाठी हट्ट की राजीवचा नंबर दे, आम्ही ग्रुपला ॲड करतो. काही काय, नाही हा, ते खूप बिझी असतात, त्यांना नको. हिचा चालढकल करण्याचा प्रयत्न. ओहो, किती बाई काळजी तुमच्या ह्यांची. मैथिली ताईचा तत्पर रिप्लाय थेट जर्मनीहून. चिडवा चिडवी अन राजीवचा नंबर ग्रुपला ॲड करण्यावर तात्पुरते सोल्युशन. लग्न झालं की नंबर देते, मग ग्रुपला ॲड करू. अन एका नवीन चर्चेचा प्रारंभ. मेघाताईचे लग्न कधी करायचे? ती सोडून सर्वांनी आपापल्या सोयीनुसार तारीख, वार, महिना ठरवून झाला. कुणाला दिवाळीची सुट्टी सोयीस्कर होती तर परदेशी भावंडांना जुलै ऑगस्ट महिना. कुणी नाताळाच्या सुट्टीचा आग्रह धरला तर काही जण पुढच्या उन्हाळ्याच्या सुट्टीपर्यंत पोहोचले. ती फक्त मेसेज वाचत होती, गालात हसत होती. हे सर्व राजीवजींनी वाचले तर काय प्रतिक्रिया असेल याचा विचार करत होती. आणि फोन आलाच. रात्रीचे रिच्युअल. गप्पांशिवाय चैन पडावे तरी कसे? त्यातून खास राग होता. श्वेतासोबत सलॉनला गेली. आजपासूनच एंगेजमेंट मेकअप स्टार्ट केलाय का? खोचक प्रश्न. रागीट स्वर. Megha, you don't need makeup, waste of time. नाही, ही तर पूर्वतयारी होती. तुम्हाला आवडलं नाही का? हळूच विचारलं, आरशात स्वतःला न्याहाळत. हां, चेहरा थोडासा उजळला असं वाटतंय. थोडे डार्क सर्कल्स कमी. No, it's okay. Your wish, your choice. Who am I to suggest? खांदे उडवलेच. मी ऑफिसमध्ये थांबले नाही म्हणून राग आला आहे ना? उद्या भेटू ना आपण. उत्साहातच सांगितले. टुमॉरो सॅटरडे आहे, ऑफिस नाही आहे आणि आपल्याकडे गेस्ट असणार आहेत. त्रासिक स्वरातच स्पष्टीकरण. अय्या हो, माझ्या लक्षातच नाही. उद्या तर फोनही शक्य नाही. आता संडेला भेटू, एकदम एंगेजमेंट. खुदकन हसली त्याच्या कपाळावरच्या आठ्यांचा विचार करून.
What? Call का नाही करायचा? मी कॉल करणार आहे. होल डे आपण भेटणार नाही. I must talk to you at the end of the day. त्याचं अजिजीने पण तितकंच खणखणीत सांगणं. नाही आ, घरी मामा, आत्या, मावशी सर्वजण असतील. त्यांच्यासमोर मी कशी बोलणार? असं बरं दिसतं का? आता संडेलाच बोलू. If that's the reason, मी आधीच येऊन सर्वांना भेटतो. Then no one will object. काय? नाही हा, तुम्ही असं काहीही करणार नाही. घाबरलीच मनातून. यांचं काही खरं नाही, येतीलही. बेधडक वागणं वाढत चाललंय आणि सगळे मला चिडवतील. क्यों नाही, सगळ्यांशी ओळख होईल ना. जमाई की खातिर तो करेंगे ना. त्याचेही मुद्दाम त्रास देणे. अहो, असं काय करता? प्लीज ऐका ना माझं. असं नका ना येऊ. आपण रविवारी भेटू ना. फाईन, एंगेजमेंट हो जाने दीजिए, फिर देखता हूँ आपको. आव्हान दिलेच तिला. काय देखता हूँ? काय म्हणायचंय तुम्हाला? Will tell you after engagement. खदखदून हसत फोन ठेवला आणि हिच्या मनात विचारांचा भोवरा. बाप रे, आवाजात काय पण जरब, किती तो हक्क. फिर देखता हूँ म्हणे. असे काय करणार आहेत? मेहरागिरी गोड, हवी हवीशी. पण राजीव काय करतील या विचारापाठी फेशियलने उजळलेला चेहरा झाला ना गुलाबी. थोडी सी नाटी है ना हमारे राजीव के सामने. राजीवच्या बुवाचे म्हणणे. पाहुणे अन नातेवाईकांनी भरू लागलेले मेहरा व्हिला. मेघा राजीवच्या रोकाचे अन काही इतर फोटोंचे सूक्ष्म निरीक्षण आणि त्यावर मतप्रदर्शन. नातेवाईकांचा जन्मसिद्ध हक्क. रीमाजींनी ऐकून न ऐकल्यासारखे केले. हां, पर दिखने में तो खूबसूरत है. मासींचे मत. त्यावर रीमाजींनी कॉलर ताठ केलेलीच. पर माया जितनी नहीं. बुवाजी पुन्हा कडमडल्या. सुना है वीपी है, राजीव के साथ काम करती है. उसके ही जैसी बिजी रहेगी तो घर का, बच्चियों का ध्यान कौन देखेगा? मामीजींनीही मध्ये नाक खुपसलेच. और ये मराठी लड़की क्यों? कुछ ठीक से ढूंढते तो पंजाबी मिल जाती. ये इंटरकास्ट, पंजाबी मराठी, रहन सहन, तौर तरीके सब कुछ अलग है. पुन्हा मामीजींनी खुपसलेले नाक मुरडलेच. सुना है विधवा है, हस्बैंड का एक्सीडेंट हुआ था. कुंडली वगैरह ठीक से देखी है ना? मतलब कुछ ग्रह दोष, बाद में राजीव को कुछ तकलीफ ना हो, बस. ओढणीला खांद्यावर टाकत भुवई उडवतच बुवाजींचं बोलणं. अन आता बराच वेळ संयम ठेवलेल्या रीमाजींनी दीर्घ श्वास घेतलाच. बुवाजींकडे वळून पाहिले.
दीदी, आप घर में सबसे बड़ी हो. माया का रिश्ता आप लाए थे. माया और राजीव की शादी कुंडली देखकर हुई थी. उसके बाद क्या हुआ आप सबको पता ही है ना? ग्यारह साल, ग्यारह साल मेरा राजीव जीवन साथी के बिना रह रहा था और जिया माँ बिना. घशात आलेला हुंदका अन डोळ्यातील पाणी. बहिणीने येऊन खांद्यावर हात ठेवतच बेडवर बसवले. पाठीवरून हात फिरवत शांत केले. दीदी, ग्यारह साल बाद इस घर में खुशियां आ रही है, मेघा और आर्या के रूप में. राजीव और मेघा एक दूसरे को पसंद करते हैं. जिया को मेघा से अच्छी मम्मा तो ढूंढ कर भी नहीं मिलेगी. जिया ने ही तो चुना है मेघा को राजीव डैड के लिए. मेघा वीपी है, सुप्रीम में राजीव जितनी मेहनत वो भी करती है और इस बात का मुझे और आनंद जी हम दोनों को गर्व है और हम उसे पूरी तरह सपोर्ट करेंगे. मेघा हमारे घर को अच्छे से संभाल लेगी. मेरे राजीव की पसंद है मेघा और मुझे उसकी पसंद पर पूरा विश्वास है. आप बस उन दोनों को आशीर्वाद दीजिए और हमारी खुशी में शामिल हो जाइए. हात जोडून केलेली विनंती अन उसासा टाकतच त्या गेस्टरूम बाहेर पडल्या. लायब्ररीच्या दारातून बाहेर पडणारा राजीव तिथेच थबकलेला हे संभाषण ऐकत. मन किया अंदर जाकर बुआजी से बात करूं. How can people think like that? It's twenty first century. Second marriage and kundali. Seriously? God. मॉमने तर नीट समजावले आहे. Proud of you mom. But मलाही लक्ष ठेवावे लागेल. मेघासमोर माझ्या रिलेटिव्सचे असे थॉट्स यायला पण नको. What will she think? I must keep my Megha away from this idiotic opinions. She is my wife. We love each other. That's all. हिच्या घरी ही परिस्थिती काही निराळी नव्हती. रत्नागिरीहून मामा मामी पोहोचलेले. पुण्याची मावशीही. इंदोरच्या मावशीला जमणार नव्हते. आत्याही बडोद्याहून आलेलीच आणि मोठे काका तर दादरला. छोटे सुधीर काका डिस्चार्ज मिळालेला पण घरी आराम करत होते. त्यामुळे समारंभाला कझिन्सची उपस्थिती. पुणे मुंबईचे कझिन्स सकाळी लवकर निघून मुहूर्तापर्यंत पोहोचतील हे कळवलेले. घर पाहुण्यांनी भरू लागलेले. आईला कोण आनंद! अनेक वर्षांनी घरात कार्य अन तेही मेघाचे. जे स्वप्न गेली अकरा वर्ष उराशी बाळगलेले ते आज पूर्ण होत होते. अगं ग ग, काय ती उंची, माडाचं झाडच जणू, पण दणकट आहे वडासारखं. ख्या ख्या करत मामी हसल्या. हातात राजीव मेघाचा श्वेताच्या एंगेजमेंटमधील फोटो, सोबत जिया आर्याही.
रुबाबदार व्यक्तिमत्व आहे आणि सी एफ ओ आहे, तेही सुप्रीम ग्रुपचा. मेघासाठी अगदी सुयोग्य. कविता, उत्तम निवड आहे. आत्याने खणखणीत उत्तर दिलं. मामींकडे जळजळीत कटाक्ष टाकलाच. म्हणे सी एफ ओ. कुचकट स्वर लागलेलाच मामींचा अन नाक मुरडलं गेलं. तुमचा अमेयही सी ए करत होता ना? नाहीच झालं. राजीव रँक होल्डर होता, भारतातून दहावा, बुद्धिमान अन मेहनती. अमेयसारखे हजारो जण त्याच्या हाताखाली काम करतात. आत्याबाईंनी मामीच्या वर्मावर बोट ठेवलंच होतं. कविताताई किचनमधून ऐकायचं काम करत होत्या. गरज पडलीच तर बोलू. तसेही नणंदबाई मेघा आणि राजीवच्या बाजूने खिंड लढवत होत्या. सुदैवाने मेघा प्रियासोबत बाहेर गेलेली अन आर्या शेजारी खेळायला. पुरुष मंडळींना कामासाठी बाहेर पिटाळून महिला मंडळाच्या गप्पा रंगलेल्या. पण कविता, पंजाबी म्हणजे सीख नाही ना? धाकट्या मावशीने शंका व्यक्त केलीच. नाही ग, सीख नाहीत, हिंदूच आहेत. मूळचे चंदीगडचे, पण राजीवचे आजोबाही सुप्रीममध्ये होते, पापाजीही तिथेच. गेली साठ वर्षांहून जास्त मेहरा फॅमिली मुंबईत स्थायिक आहेत, म्हणून तर अगदी छान मराठीही बोलतात. पण बरेच नातेवाईक चंदीगड, दिल्ली, भटिंडा आणि काही परदेशी स्थायिक आहेत. चंदीगडलाही स्वतःचं मोठं घर आहे. सगळं छानच आहे. कविताताईंनी शांतपणे स्पष्टीकरण दिलेच. पण ताई, आता पंजाबी म्हणजे नॉनव्हेजही आणि तेही. न बोलता मामीने नाक आकसलंच. अंगठा ओठाशी नेत खुणेने सुचावलेच. वहिनी, नॉनव्हेज आपली मुलंही खातातच की, आपण मान्य केलंच ना? आणि त्या दुसऱ्या गोष्टीबद्दल म्हणाल तर राजीव निर्व्यसनी आहे. पंजाबी आहे म्हणून मद्यपान करायलाच हवं असा काही नियम नाही ना? असंही मद्यपानासाठी जातीची बंधनं नाहीतच. ती तर मनाची मौज आहे, कुणीही करावी. बोलण्याचा रोख धाकट्या बहिणीकडे. तिच्या मोठ्या दिरांच्या याच सवयीमुळे घरातील भांडणे सर्वांच्याच परिचयाची होती. हो, पण पुरुष असून इतके वर्ष एकटा राहिलाय हे नवलच. मावशीने ओठ दुमडत भुवई नाचवलीच अन कविताताईंनी उसासा टाकला. गप्प बसा तुम्ही दोघीजणी. आत्या गरजलीच. सोन्यासारखा जावई मिळाला आहे. मेघाच्या आयुष्यात सुख येत आहे. आर्या किती कौतुक करत होती डॅडचं, ऐकलत ना? पुरे ही चर्चा, चला कामाला लागा. आणि उद्या मेघाच्या सासरकडच्या माणसांचा नीट मानपान करायचं आहे. वागताना बोलताना नीट विचार करून, कळलं ना? धमकावणीचा कटाक्ष मावशी अन मामीकडे टाकतच आत्या आत निघून गेली अन कविताताई मनोमन सुखावल्या.
जिया आणि श्वेता दुपारीच मेघाकडे हजर आणि सोबत मेहंदी आर्टिस्ट. मम्माच्या घरात जमलेल्या नवीन आजी आजोबांना पाहून डोळ्यात कुतूहल तर होतेच. आर्याने पुढाकार घेत करून दिलेली सगळ्यांची ओळख. ही माझी बेस्ट फ्रेंड आणि आता बहीण जिया. खणखणीत आवाजात प्रचंड आनंद. प्रेमळ लाघवी जियाने इथेही सर्वांची मने जिंकलीच. तीही लाडकी झालीच, विशेष करून आत्या आजीची. कसली गोड आहे ग ही. चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत बडोद्याहून खास तिच्यासाठी आणलेला खाऊ हातात दिलाच. श्वेताला मेघाने हळूच आत बेडरूममध्ये नेले. नको ग मेहंदी वगैरे, एंगेजमेंट तर आहे. श्वेता, असंही आमचं हे लग्न. पुढे काय समजवावे सुचेना. मेघा, इनफ. आयुष्यात नवीन सुरुवात आहे. त्या दिवशी म्हणालीस ना मला, then या न्यू बिगिनिंगचा हरेक क्षण, हरेक फंक्शन छान एन्जॉय कर प्लीज. तिचं अजिजीनं समजावणं आणि पाठून जिया आलीच. मम्मा, आपण सेम डिझाईनची मेहंदी काढूया. बिलगली मम्माला. हे एक पिल्लू, सगळं काही मम्मा आणि मी सेम सेम करणार, आधीच ठरवलेलं. आणि मग सर्वांच्याच हट्टासमोर मान झुकवून तिने होकार दिलाच. हात भरून मेहंदी आत्ता नको, सोमवारी ऑफिस आहे, बरे दिसणार नाही. सिंपल अरेबिक मेहंदी काढण्याचे मान्य झाले. संध्याकाळचे सात वाजलेले अन प्रकाश सरांच्या लॉनवर उद्याची व्यवस्था पाहत याचे येरझाऱ्या घालणे. आज भेट न झाल्याची अस्वस्थता, त्यात आवाजही ऐकला नाही ही तगमग आणि जिया मेघाकडे आहे तर चिडचिड. मम्मासोबत मेहंदी काढणार, मला पण म्हणायचे ना डॅड तू पण चल मम्माला भेटायला, बट नो, मला कोणी विचारतच नाही. मेघाने पण कॉल नाही केला. मेहरा विलावरही सर्व फिमेल्सचा गोंधळ सुरू आहे. मेघाच्या हातावर मेहंदी कशी दिसत असेल? आणि तेवढ्यात मोबाईल नोटिफिकेशन, श्वेताचा मेसेज, जिया आणि मेघाच्या हाताचा फोटो, मेहंदी लावलेला. हा असा फोटो कोण क्लिक करतं? नुसते हात. मला मेघाचा पिक हवा आहे. I want to see her happy face. Mehndi लावून खुश असलेला हॅप्पी फेस. इडियट श्वेता, अर्धवट काम करते. या चिडचिडीतच तेथील इव्हेंट मॅनेजरला या फुलांच्या माळा का लावल्या आहेत असा प्रश्न विचारून झालाच. राग कुठेतरी व्यक्त करायला हवा ना. Megha ma'am has approved this design, त्यानेही निर्विकारपणे सांगितले. तिनेच मंजुरी दिली आहे तर पुढे हा बोलणार तरी काय? पण तिचं नाव ऐकून पुन्हा दिल में हलचल.
बेडच्या कोपऱ्यात बसून मेहंदीच्या नक्षीवर हळूच बोट फिरवत होती. सुकलेली मेहंदी, खडबडीत स्पर्श, पण मोहक सुगंध. आठवले काहीतरी. तुमच्या हातावर मेहंदी छान दिसली असती. राजीव, किती कळकळीची इच्छा होती तुमची, मी मेहंदी काढावी श्वेताच्या एंगेजमेंटला. नाहीच जमलं. आज तब्बल अकरा वर्षांनी हे तळहात मेहंदीने रंगले आहेत. साधीशीच आहे बरं का, पण तुमची ती इवलीशी इच्छा पूर्ण. हात जुळवत चेहऱ्याजवळ आणले. पुन्हा तो सुगंध श्वासात. अनामिकेवरून बोट फिरवले. अंगठीच्या जागेवर रेंगाळले. गोड हुरहुर. राजीव, उद्या हा हात तुमच्या हातात असेल. पहिल्यांदाच. कधी येईल तो क्षण? क्षण आतुर आतुर झाले, रोज काहूर काहूर नवे. ओंजळीतच चेहरा लपवला आणि आर्या धावत आलीच. मम्मा, डॅडचा फोन आलेला आजोबांच्या मोबाईलवर. हिच्या चेहऱ्यावर धास्ती. बापरे, दहा वाजलेत, आत्ता यायचं म्हणत नाहीत ना? बरं मग? तिने हळूच विचारले. काही नाही, डॅड म्हणाले मम्माला गुड नाईट सांग. हळूच गालावर ओठ टेकवून आजोबांकडे बाहेर पळाली. ती मात्र गालातच हसत होती. मेहराजी, हे असं गुड नाईट करतात का? बदमाश. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान, अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.